आपण पाहत आहात दैनंदिन जीवनातील ताज्या घडामोडी News Junction सोबत. बातमी आपल्या लोकहिताची. माढा बेकायदेशीर उत्खनन प्रकरण, अजित पवार आणि महिला IPS अधिकारी वादानंतर महसूल कर्मचाऱ्यांवर हल्ल्याचा नवा व्हिडिओ व्हायरल होत आहे. सोलापूर माढा तालुक्यामध्ये कुर्डू येथील बेकायदेशीर मुरूम उत्खनन प्रकरणानंतर आता आणखी एक धक्कादायक व्हिडिओ समोर आला आहे. कारवाईसाठी गेलेल्या महसूल कर्मचाऱ्यांवर गावकऱ्यांनी हल्ला केल्याचा व्हिडिओ व्हायरल होताना दिसून येत आहे. यात काही गावकऱ्यांच्या हातात काठ्या दिसत आहेत. पोलीस आणि स्थानिकांनी वाचवण्याचा प्रयत्न केला तरीही ग्रामस्थ आक्रमक झाल्याचे स्पष्ट दिसून येत आहे. यापूर्वी उपमुख्यमंत्री अजित पवार आणि सोलापूरच्या महिला पोलीस अधीक्षक अंजना कृष्णा यांच्यातील संभाषणाचा व्हिडिओ व्हायरल झाला होता. बेकायदेशीर उत्खनन प्रकरणी कारवाईसाठी अंजना कृष्णा घटनास्थळी पोहोचल्या असता हा वाद निर्माण झाला होता. या वादादरम्यान उपस्थित राष्ट्रवादी काँग्रेसचे माढा तालुका अध्यक्ष Baba Jagtap यांनी थेट अजित पवार यांना फोन केला आणि अंजना कृष्णा यांच्याकडे फोन दिला. त्यावेळी अजित पवार यांनी अधिकाऱ्यांना कारवाई थांबवण्याचे आदेश दिल्याचे व्हिडिओ दिसते. मात्र अंजना कृष्णा यांनी त्यांना थेट आपल्या फोनवर कॉल करण्यास सांगितल्यावर पवार संतापले आणि त्यांनी स्वतः व्हिडिओ करून अधिकाऱ्यांना झापल्याचे समोर आले आहे. दरम्यान बाबा जगताप यांचा अंमली पदार्थ सेवन करतानाचा व्हिडिओ देखील काही दिवसांपूर्वी व्हायरल झाला होता. त्यानंतर आता महसूल कर्मचाऱ्यांवर झालेल्या मारहाणीचा नवा व्हिडिओ समोर आल्यानंतर अजित पवार आणि त्यांच्या समर्थक कार्यकर्त्यांच्या अडचणी आणखीन वाढलेल्या दिसून येत आहेत. अशाच राज्य आणि देशातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आपल्या News Junction चॅनलला लाईक, सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करा.